पैशावर राजकारण करायला. हे बघा, पैसा पुरणारा नसतो, पुरणारा असतो तो माणूस. अरे खानदानी माणसाचे लक्षणं नसतात हो हे. तुम्ही एक लक्षात घ्या, दगडफेक करायलेत तुम्ही, दगडफेक करायलेत कार्यकर्त्यांवर. इथं आमच्या जे चाकूंनी हमला करायलेत. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आपण साहेब रात्री आपण बोललात, पण आपण खरोखरच मी तुम्हाला सांगतो की दोन्ही बाजूचा विचार करा. दोन्ही बाजूचे लोक रॅलीतून जात असताना पाठीमागून प्रचंड दगडफेक होते. दगड आले कुठून हो? गच्चीवर दगड कुठून आले? छतावर दगड कुठून आले? हे म्हणजे तुमचा पूर्वनियोजित प्लॅन होता. मी तुम्हाला विनंती करतो की भावांनो, तुम्ही शांततेत राहा, आम्हाला शांततेत राहू द्या. ही निवडणूक वैचारिक निवडणूक असते, विचारांची देवाणघेवाण म्हणजे निवडणूक असते. अक्षरशः 10-10 20-20 टाके पडले, त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल? माता माऊल्यांनो, इतका जबरदस्त मार लागला या लोकांना. परभणीला ऍडमिट आहेत काही, असा 13-14 जण ऍडमिट आहेत परभणीला. एवढा अन्याय अत्याचार करू नका. आपल्याला कळकळीची विनंती आहे, तुम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढवा, आम्हाला मान्य आहे. तुम्ही मतदान मागा, आम्हाला मान्य आहे. मतदान करण्याचा अधिकार तुम्हाला एक आहे, आम्हाला एक आहे. हे संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलेला आहे. पण हे आपल्याला पाथरीचा बिहार नाही होऊ द्यायचा. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या 2 तारखेला पंजाला मतदान करायचं, पैशाला मतदान नका करू. पैसा पुरत नसतो. तुमचं मतदान 5,000ला घेऊ, 2,000ला घेऊ, 10,000ला घेऊ, पैसे किती दिवस पुरतात? पैसे पुरणार नसतात, पुरतो तो फक्त माणूस. आणि आपल्याला येत्या 2 तारखेला फक्त बाबाजानी साहेबाकडे बघून मतदान करायचंय. बाबाजानी साहेबांनी आतापर्यंत सर्व जाती धर्माला घेऊन सगळ्यांना घेऊन चालले, तर आपल्याला पाथरीमध्ये दंगे पेटवायचे नाहीत. आपल्याला पाथरीला एक विकासनशील नेतृत्व भेटलेले, परत नेतृत्व भेटणार नाहीये. आणि तुम्हाला एक सांगतो, पुन्हा पश्चाताप होण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी होऊ द्यायच्या नाहीत. 2 तारखेला पंजाला मतदान करायचंय. आणि मेल्यानंतर माणसं महाराष्ट्रात मोठे होतात, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. मेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, हे लक्षात घ्या, जिवंतपणी महाराष्ट्रात माणसं मोठे नाही झाले, मेल्यानंतर माणसं मोठे झाले. त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे की 2 तारखेला आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय जुनेद भैया दुर्राणी साहेब यांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचंय. तसेच बाबाजानी साहेबांचे सर्वच्या सर्व उमेदवार आपल्याला निवडून आणायचे आहेत, एवढी मी आपणास विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वाकणकर साहेब. नक्कीच जे आपल्या कार जे बैठक होती, कॉर्नर छोटेखानी सभा होती, त्या सभेत इथल्या विरोधी पक्षाने जी दगडफेक केली, नक्कीच ती दगडफेक आमच्या अंगावर 3 तारखेला गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही. पैकीच्या पैकी दुराणी साहेबांचे आणि काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष विजयी बहुमताने निवडून येणार या.